प्रत्येकाच्याच घरात पालींचा धुमाकूळ बघायला मिळतो. घरातील भिंतीवर पाल दिसली तरी लहानांसोबतच मोठ्यांनाही भीती वाटते. कधी कधी तर पाल अशा ठिकाणी लपून बसते की तिथून तिला पळवून लावणंही कठीण होतं. घरात कितीही साफसफाई केली तरी पालींचा उपद्रव काही कमी होत नाही. घराच्या भिंतींवर पाली फिरत असतात, ज्या दिसायला खूप वाईट दिसतात. एकदा का घरात पाल शिरली तर तिला बाहेर घालवणे फार कठीण काम वाटते. कित्येकदा अनेक प्रयत्न करूनही ती जात नाही. अशा वेळी ती जेवणात पडण्याची किंवा पदार्थ विषबाधित होण्याची फार शक्यता असते. दरम्यान सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये एका घरात पालीला पळवण्यासाठी अशी शक्कल लढवली आहे की पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती पाल पकडण्यासाठी फिशिंग करताना जो गळ वापरतात तो वापरत आहे. आता तुम्ही म्हणाल, मासे पकडण्याच्या गळानं पाल कशी पकडायची? मात्र या व्यक्तीने लढवलेली शक्कल पाहून तुम्हीही अवाक व्हाल. हा व्यक्ती पाल पकडण्यासाठी एक कीटक एका दोरीला बांधतो आणि ते पालीकडे घेऊन जातो. यावेळी पाल तो कीटक खाण्यासाठी पुढे येतो आणि हुक पालीच्या तोंडात अडकते आणि पाल सहज त्याच्या जाळ्यात अडकते. हा व्हिडिओ पाहून लोक व्यक्तीनं केलेल्या जुगाडाचं कौतुक करत आहे.